गाठी असे काही सत्कार समोर येत आहेत. एकनाथ शिंदेंचा सत्कार झाला, तुमच्या नेत्याचा सत्कार झाला, तो देखील Sharad Pawar आंच्या हस्ते झाला. मात्र आगपाखड होताना दिसतेय संजय राऊतांकडून, ठाकरे गटाकडून.
साहित्य संमेलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार होणं, तेही Sharad Pawar साहेबांच्या हस्ते, मला वाटतं हा एक बहुमानाचा प्रकार आहे, चांगली घटना आहे. ते कोणताही राजकीय प्लॅटफॉर्म नव्हता हे आपण समजून घ्या. त्यामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा नव्हता किंवा पक्षाचं चिन्ह नव्हतं, परंतु संजय राऊत सारख्या मूर्ख माणसाला हे समजण्याला वेळ लागेल. त्यांना प्रत्येक ठिकाणी राजकारणाचा वास येतो. वास घ्यायची जी सवय लागलेली आहे ना, ती मुळात या संस्कृतीच्या विरोधात आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आपली संस्कृती वेगळी आहे. एकमेकाला अशा कार्यक्रमामध्ये एकत्र देणं हे क्रमप्राप्त असतं आणि त्यांनी गेलं पाहिजे. उद्या जर त्याच व्यासपीठावर उद्धव ठाकरे साहेबांचा सत्कार जर अमित शहाने केला असता तरी आम्ही त्यांची स्तुती केली असती, परंतु हे नाही जमत त्यांना, त्यांना पचनी पडत नाहीये. मराठी माणूस जो शिवसेना प्रमुखाच्या पठडीमध्ये शिकलाय, मोठा झालाय, तो शिवसैनिकाचा सत्कार यांना कसा सहन होईल?
मात्र जी टीका आज होताना दिसते आहे संजय राऊतांकडून पवारांवर विशेषतः, जी काही आगपाखड होताना दिसते आहे, खरं तर महाविकास आघाडीचे प्रणेते, त्यांचे जनक, आमचे मार्गदर्शक म्हणून Sharad Pawar आंना कायम स्थान दिलं गेलेलं आहे संजय राऊतांकडनं. मात्र प्रथमच इतक्या जहरी शब्दातली टीका आज संजय राऊत करतायत.
हे बघा, संजय राऊतने आज Sharad Pawar वर जी टीका केली ना, त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतील. आमचे विरोधी आहेत Sharad Pawar साहेब, आम्ही राजकारणामध्ये एकमेकाच्या विरोधात आहोत, परंतु आम्ही कधी खालच्या पातळीची टीका त्यांच्यावर कधी केली नाही. त्यांचा एक वय आहे, त्यांचा एक अनुभव, त्याला तुम्ही निग्लेक्ट नाही करू शकत. आणि यांनी जे काही टीका केलेली आहे, उद्या Sharad Pawar साहेबाला हा गद्दार म्हणायला सुद्धा मागं पुढं पाहणार नाही, इतका गेलेली केस आहे. म्हणून Sharad Pawar साहेबाला आता राजकारणामध्ये काय टर्न घ्यायचा? अहो, जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं ना, तुम्ही Sharad Pawar साहेबाला कधीतरी विचारा, Sanjay Sirsat असे बोललेत, 40-40 50-50 फोन केले, घेत नव्हते.
कोण? उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे हा त्यांचा मानसपुत्र आहे जितेंद्र आव्हाड, त्यांना विचारा, शपथेवर विचारा त्यांना, होतं का नव्हतं तशी परिस्थिती. म्हणून जी सत्ता गेली ना, आमचा उठाव आणि सत्ता जाणं हे त्याच्यामधला एक महत्त्वाचं कारण एक आहे. त्या टायमाला यांनी Sharad Pawar साहेबाला सुद्धा साईड ट्रॅक केलं होतं, त्यांचे सल्ले सुद्धा यांनी घेतले नव्हते, म्हणून यांना पाय उतार व्हावं लागलं. आणि आता Sharad Pawar वर टीका केली याचा अर्थ महाविकास आघाडीचा दी एंडचा बोर्ड आता लागला आहे. दी एंड, ह्या पिक्चरचा दी एंड झाला आहे. आणि आता Sharad Pawar साहेब काय भूमिका घेतात याकडे आता तुमचं माझं सर्वांचं लक्ष राहील.
Sharad Pawar जे काही करतात त्यात कुठे ना कुठे राजकारण साधायचं असतं त्यांना, असं म्हटलं जातं. Sharad Pawar आंशी एकनाथ शिंदेंची जवळीक वाढणार आहे का? त्याचे काही राजकीय अर्थ येणाऱ्या काळात निघू शकतात का? तुमची इच्छा काय?
हे बघा, राजकीय अर्थ काही काढू नका त्याचे. Sharad Pawar साहेब उद्या काय भूमिका घेतील हे कुणाला सांगता येणार नाही.
म्हणून आपण त्या भानगडीत आम्ही जातच नाही.
तुमची साथ घेण्याची भूमिका त्यांनी घेतली तर तुमचं म्हणणं काय असेल?
नाही, त्यांनी साथ घेण्याची भूमिका घेतली तर जर आणि तरचा प्रश्न आहे, परंतु आजच्या घडीला आम्ही Mahayuti त आहोत, आनंदी आहोत. Sharad Pawar ने उद्या Congress बरोबर जायचं की आणखीन कुणाबरोबर जायचं का स्वतंत्र उभं राहायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
सोबतच दुसऱ्या बाजूचं जर राजकारण आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंचे अनेक जण फडणवीसांना जाऊन भेटतायत, भाजपच्या विषयी स्तुतीसुमनं सामनातून उधळली जात आहेत. हे काही वेगळं समीकरण होताना दिसत नाही का? आणि त्याच वेळेस शिंदे Mahayuti त साईड ट्रॅक होत आहेत का, अशी देखील चर्चा आहे. पालकमंत्रीपदाचा अजून वाद सुटत नाहीये.
निवडणुकीच्या पूर्वी हेच भाजपला आणि आम्हाला बर्फाच्या लादीवर झोपून फटके मारणार होते. आता ते फटके यांना बसू नयेत म्हणून यांची धडपड आहे
भाजपला भेटायला जाणार.
भाजपला भेटायला जाण्याची. यांना आता जे काही त्यांच्या हातात राहिलेलं आहे ते वाचवण्याची धडपड आहे. महापौर बंगल्यावर Shiv Sena प्रमुखांचं स्मारकाची जी काही उभारणी झालेली आहे त्याचं ट्रस्टचं अध्यक्षपद जाऊ नये, ट्रस्ट आपल्या हातातून जाऊ नये, प्रॉपर्टी जाऊ नये. पक्ष खड्ड्यात गेला तर चालेल पण प्रॉपर्टी जाता कामा नये, ही यांची भूमिका आहे. म्हणून आम्ही उठाव केल्यानंतर पहिली त्यांनी काय डिमांड केली, 50 कोटी रुपये आमच्या खात्यावर शिवसेनेच्या ते आमच्याकडे द्या. एकनाथ शिंदे साहेबांनी एका मिनिटात चेकवर साईन केली, 50 कोटी रुपये त्यांना दिले. म्हणजे यांची राजनीती जी आहे ना फक्त आणि फक्त इन्कमिंगची, आणि त्याच्यामुळे हा पक्ष खड्ड्यात चालत गेला आहे.
जे साहित्य संमेलन दिल्लीत भरलेलं आहे त्यातच हा सत्कार झाला आणि या ठिकाणी दलालांची भरती होते असं सुद्धा विधान संजय राऊतांनी केलेलं आहे.
या दलालांनी इतर चांगल्या चांगल्या लोकांबद्दल असं वक्तव्य करणं आता महाराष्ट्रातल्या तर सगळ्या साहित्यिकांनी यांना जोडे मारले पाहिजे. संजय राऊतचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, ही भूमिका आता सर्वांची असली पाहिजे. साहित्य संमेलन एवढं मोठं दिल्लीमध्ये भरतंय, अनेक मान्यवर तिथे आहेत ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही, ते त्यांच्या एका विश्वास जगतात आणि त्यांना तुम्ही जर दलाल म्हणत असाल तर तुम्ही आता राजकारणामध्ये रोज जे काय करतात त्याला कोणता शब्द वापरायचा? हा दलालापेक्षाही खालचा शब्द जर असेल तर तो यांना लागू होतो.
शिंदेशाही पगडी देऊन सत्कार झालेला आहे. नेतृत्वाची पगडी सुद्धा Sharad Pawar देतील का एकनाथ शिंदेकडे?
एकनाथ शिंदेने जे काही 2.5 वर्षात काम केलंय त्याचा हा सन्मान आहे. मानाची पगडी शिंदे साहेबाच्या शिरावर ठेवणं हा शिंदे साहेबाचा कार्याचा गौरव सुद्धा आहे. भोसले ताईंनी पण आशाताई भोसलेंनी पण त्यांचं कौतुक केलं. अहो हे आशाताई भोसले यांना राजकारणाशी काय घेणं देणं, त्यांनी सुद्धा मानलं. म्हणून असे अनेक जण जे आहेत आज शिंदे साहेबाला मानतात आणि त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करतात. हीच यांची पोटदुखी आहे.
बरं, सोबतच संजय राऊतांची जी विधानं आहेत Sharad पवारांच्या विषयीची, तसंच मत संपूर्णतः उद्धव ठाकरेंचंही असावं असं तुम्हाला वाटतंय? कारण उद्धव ठाकरेंनी कधीही संजय राऊतांना थांबवलेलं बघायला मिळालं नाहीये.
मला तोच प्रश्न नेहमी पडतो का हा असं का घडतंय, का कशामुळे घडतंय, काय सिक्रेट आहे यांचं?
ज्याच्यामुळं Sanjay Raut एवढा बेताल वक्तव्य करतोय, जे आपल्याला आवडत सुद्धा नाहीत, त्यांनाही आवडत नसतील हे नसतील आवडत, हे मला मी प्रामाणिकपणे सांगतो.
उद्धव ठाकरेंना आवडत नसतील.
पण तरी त्याची बाजू ना बाजू घेताना दिसत आहेत ना त्याला विरोध करताना दिसत आहेत. काहीतरी गुपित हे संजय राऊतकडे असावेत म्हणून उद्धव ठाकरे बोलत नसावेत.
कुठलं गुपित?
काहीतरी असेलच ना.
म्हणजे कोणाचं गुपित?
नसता उद्धव साहेबांचेच नसता Shiv Sena प्रमुख जर या जागी असते ना, कधीच लात मारून बाहेर काढलं असतं, कधीच काढलं असतं.
अच्छा.
पण एवढं सर्व पक्षाचं वाटोळं होतंय, लोक सोडून जात आहेत, यांची रोजची बडबड हे महाराष्ट्राला त्रासदायक ठरते, पक्ष डुबतोय तरीही बोलत नाहीत. मला वाटतं नेमकं कुछ तो है दया भाई, कुछ तो है उसके अंदर.
Zee 24 Taas.